नमस्कार शेतकरी मित्रांनो, रविराज ऍग्रो युट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. शेतकरी मित्रांनो, सध्या आपल्या वांग्याच्या पिकाला जे काही वांग्याचं उत्पन्न आपण घेत आहोत याला बाजारामध्ये खूप चांगल्या प्रतीचे दर हे मिळताना आपल्याला दिसत आहे. परंतु वांग्याचं उत्पादन घेत असताना आपल्याला आता ज्या काही समस्या जाणवत आहेत त्याच्यामध्ये तुमचं वांग्याचं जे काही देठ निघतंय त्या देठाला काळं पडणे किंवा तुमचं वांग भुरकं निघणे किंवा वांग्याला काटे कमी लागणे अशा प्रकारच्या समस्या त्या ठिकाणी जाणवत आहेत. त्या समस्यांमुळे काय होतंय की जे काही उत्पादन आपलं मिळत आहे ते बाजारामध्ये त्याला चांगल्या प्रतीचा दर हा त्या ठिकाणी मिळताना दिसत नाही. म्हणून शेतकरी मित्रांनो, आता हे जी काही समस्या आहे तुमचं वांग्याचं देठ काळं पडणे, वांग भुरकं निघणे किंवा वांग्याला काटे कमी लागणे याच्यावरती आपल्याला काय उपाययोजना करता येईल या संदर्भामध्ये आपण आजच्या या व्हिडिओमध्ये या ठिकाणी सविस्तर माहिती त्या ठिकाणी बघणार आहोत. मित्रांनो, सर्वात प्रथम जर आपण बघितलं आता जे काही थंडीचं वातावरण आहे या थंडीच्या वातावरणामध्ये सुद्धा आपल्या वांग्याच्या पिकाला भरपूर अशी फुलधारणा होताना आपल्याला दिसत आहे. ही फुलधारणा आपल्या फळाच्या अवस्थेमध्ये रूपांतरित होत असताना आपल्याकडे त्या ठिकाणी थोड्याफार प्रमाणामध्ये वांग्याच्या पिकामध्ये ढगाळ वातावरण झाल्या कारणानं बुरशीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होतो आणि त्याच कारणानं आपल्याला वांग्याचे देठ जे आहेत ते त्या ठिकाणी बऱ्यापैकी काळे पडलेले दिसतात. बुरशीच्या प्रादुर्भावासोबतच आपल्याला त्या ठिकाणी थ्रिप्स असेल किंवा तुमची काही रस शोषक किडी आहे या रस शोषक किडींचा सुद्धा प्रादुर्भाव हा आपल्याला त्या ठिकाणी दिसत असतो. म्हणूनच अशा अवस्थेमध्ये आपल्याला वांगे पिकासाठी सर्वात महत्त्वाची फवारणी घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ती फवारणी कुठली मित्रांनो, त्याच्यामध्ये आपल्याला तुमचं जे काही अझॉक्सिस्ट्रॉबिन 11% येतं आणि त्यासोबत टेबिकोनाझोल 18.3% अशा प्रकारचं जे काही बुरशीनाशक मार्केटमध्ये उपलब्ध आहे ते साधारणपणे तुम्हाला 2 मिली प्रति लिटर या प्रमाणामध्ये आणि थ्रिप्स जर तुमचा त्या ठिकाणी असेल तर थ्रिप्ससाठी तुम्हाला इमिडाक्लोप्रिड आणि फिप्रोनिल हे जे काही कंटेंट मार्केटमध्ये मिक्स प्रकारचं येतं अशा प्रकारचं एक कीटकनाशक आपल्याला त्या ठिकाणी घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि त्यासोबत आपण घेत असताना ऑर्थोसिलिसिक ऍसिड 2 मिली प्रति लिटर या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी नक्कीच घेऊ शकतो. मित्रांनो, अशा प्रकारची ही फवारणी घेतल्याच्या नंतर आपल्या वांगे पिकामध्ये जो काही थोड्याफार प्रमाणात बुरशीचा आणि थ्रिप्स, मावा, तुडतुडे यांचा काही जो प्रादुर्भाव आहे हा प्रादुर्भाव नियंत्रित त्या ठिकाणी होईल आणि ऑर्थोसिलिसिक ऍसिड सोबत असल्या कारणानं आपल्या वांग्याच्या पिकाला त्या ठिकाणी ग्रीनरी एक प्रकारची येईल आणि वांग्याच्या पिकावरती त्या ठिकाणी सिलिकॉनचा एक लेअर तयार होईल, जेणेकरून यापुढील जे काही प्रादुर्भाव असतील, तुमचा बुरशीचा प्रादुर्भाव असेल किंवा थ्रिप्सचा प्रादुर्भाव असेल, या प्रादुर्भाव नियंत्रित करण्यासाठी ऑर्थोसिलिसिक ऍसिड आपल्याला त्या ठिकाणी मदत करणार आहे. मित्रांनो, ही फवारणी झाल्याच्या नंतर आपल्याला साधारणपणे 3 दिवसांच्या गॅपने त्या ठिकाणी तुमचं चिलेटेड मॅग्नेशियम जे येतं ते साधारणपणे 1 ग्रॅम प्रति लिटर, त्यासोबत तुमचं सीवीड जे येतं ते सीवीड 2 मिली प्रति लिटर आणि चिलेटेड फेरस 1 ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणामध्ये आपल्याला फवारणी घेणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. ही फवारणी झाल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला पुन्हा एकदा 3 दिवसाच्या गॅपने त्या ठिकाणी 13-045 साधारणपणे 5 ग्रॅम प्रति लिटर, चिलेटेड कॅल्शियम तुमचं 1 ग्रॅम प्रति लिटर, चिलेटेड कॅल्शियमच्या ऐवजी आपण कॅल्शियम नायट्रेट साधारणपणे 3 ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणामध्ये सुद्धा त्या ठिकाणी वापरू शकतो. आणि सोबत आपल्याला बोरॉन जे येतं ते बोरॉन 1 ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणामध्ये फवारणी घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
मित्रांनो, अशा प्रकारच्या 3 फवारण्या घेतल्याच्या नंतर आपल्याला जी काही समस्या जाणवते ती म्हणजे तुमचं <clears throat> देठ काळा पडण्याची किंवा वांग भुरकं निघण्याची ही समस्या नियंत्रणात यायला आपल्याला त्या ठिकाणी मदत होणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्या वांगे पिकासाठी 5 किलो 0-0-50, त्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट साधारणपणे 5 किलो आणि चिलेटेड फेरस 500 ग्रॅम या प्रमाणामध्ये आपल्या ड्रिपच्या माध्यमातून त्या ठिकाणी ड्रेंचिंग करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. अशा प्रकारची ड्रेंचिंग केल्यानंतर आणि अशा प्रकारचे 3 फवारण्या आपण 3-3 दिवसाच्या गॅपने त्या ठिकाणी घेतल्याच्या नंतर आपल्याला वांगे पिकामध्ये निघणारा जो काही काळा देठ असेल तो वांगे पिकाला जे काही काटे कमी निघत आहेत या काट्यांची संख्या सुद्धा त्या ठिकाणी वाढणार आहे, वांग भुरकं होण्याचा त्या ठिकाणी थांबणार आहे आणि देठ जे काळं पडतंय देठ काळा पडण्याची सुद्धा आपली समस्या त्या ठिकाणी नियंत्रणात येणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारची पूर्ण ट्रीटमेंट केल्याच्या नंतर आपल्या वांग्याच्या पिकाची क्वालिटी 100% त्या ठिकाणी सुधारणार आहे हे तुम्हाला मी या ठिकाणी खात्रीशीरपणे सांगू शकतो आणि चांगल्या प्रतीचा बाजारभाव आपण वांगे पिकासाठी त्या ठिकाणी नक्कीच घेऊ शकतो. मित्रांनो, ही जर माहिती आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ इतर गरजवंत शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, रविराज ऍग्रो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.